नो, मी इम्तियाज मुलानी, लोक जनता न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. वारंवार तुम्ही बघत आहात की मी सुद्धा आता ह्या एन पी इन्फ्राचा नवीन कारनामा घेऊन आलेलो आहे पुढं. आणि तुम्ही बघत आहे की मी सुद्धा आता अक्षरशः एन पी इन्फ्राच्या विरोधात बातम्या देऊन कंटाळलेलो आहे, तरीही त्यांच्यावरती काय कारवाई होत नाही, कारण इतके बेकायदेशीररित्या एन पी इन्फ्राच्या कंपनीचे काम इंदापूर तालुक्यात आहे. आता काल परवाच मी शेटफळ तलावातून बेकायदेशीर मुरुम अ, काढले जा अ, जात असणारी एक बातमी केली होती आणि ते एन पी इन्फ्राच्या अ, कंपनीच्या मार्फत होत होतं. आणि एवढंच नाही की इंदापूर तालुक्यामध्ये व्याही कवटळी असेल, अ, वरकुटे असेल, बावडा भागात असेल, लुमेवाडी असेल किंवा लाकेवाडी शेजारी माने वस्ती असेल, या ठिकाणी बेकायदेशीररित्या मुरुम अ, काढला जातो आणि तिथं बेकायदेशीररित्या मुरुम वाहतूक केली जाते. मित्रांनो, मग एन पी इन्फ्राच्या साईटवरती अ, चोरीच्या गाड्या असतील, अ, त्याचा जो मॅनेजर आहे अ, प्रजापती, अ, त्याची महिलांना अरेरावीची भाषा, अ, लोकांना अ, म, खंडणीचा खोटा गुन्हा खंडणीचा खोटा गुन्हा दाखल करण्याचं प्रकरण असेल किंवा अ, भांडणं असतील वगैरे, ह्या अनेक गोष्टी ह्या ठिकाणी इंदापूर तालुक्यात ह्या कंपनीच्या अ, लोकांच्या मार्फत होत आहे. आणि आत्ता तुम्हाला एक सांगायचं अ, गोष्ट म्हणजे नवीन कारनामा असा झालेला आहे या एन पी इन्फ्राच्या साईटवरती, अशी सूत्रांची आम्हाला माहिती मिळालेली आहे की एकाच नंबरच्या दोन हायवा गाड्या या कंपनीवर अ, कंपनीमध्ये काम करत आहेत, म्हणजे त्याच्या साईटवरती काम करत आहेत. आपण बघत आहेत एकाच नंबरच्या दोन गाड्या, या अद- अगोदर आपण बघूया, एकाच नंबरच्या दोन हायवा गाड्या आहेत. ह्या हायवा गाड्या, दोन्हीही हायवा गाड्या सध्याला अ, इंदापूर पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आहेत आणि इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये ह्या गाड्या आहेत. आणि विशेष म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे ही ह्या दोन गाड्या N P infra N P infra जी कंपनी आहे त्याच्या साईटवरती चालत असल्याची खात्री खात्रीलायक माहिती आम्हाला मिळालेली आहे. आणि विशेष म्हणजे ह्या एन पी इन्फ्रा कंपनीमध्ये ह्या ज्या गाड्या चालत आहेत त्या कुणाच्या नावानं आहेत हे आपण पाहू शकता. आता बघताय आपण माननीय अतुल भाऊ खुपसे पाटील यांच्या नावाने दोन्हीही गाड्या, हे हे गाडी झाली, इकडे दावा, इकडची गाडी दावा, कॅमेरामॅन आपले दावत आहेत, इथं पण नेलेलं आहे बघा, माननीय अतुल भाऊ खुपसे पाटील. ह्या दोन्ही गा गाड्या हे अतुल खुपसे जे अं, नामक आहेत त्यांच्या नावाने चालत आहे चालत आहे. आता मित्रांनो, तुम्हाला एक सांगायची दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की हे अतुल खुपसे कोण आहेत माहीत आहे का तुम्हाला? तर हे अतुल खुपसे हे माढा तालुक्यातील एक सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि याच अतुल खुपसेंनी याच एन पी इन्फ्रा कंपनीच्या विरोधात गेल्या वर्षी इंदापूर तालुक्यामध्ये जोरदार असं आंदोलन केलं होतं. आणि याच्यामध्ये एक गोष्ट समोर समोर आली होती, अ, समोर आण आणणार होते ते की ह्या एन पी इन्फ्राकडून विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे आहेत त्यांना लँड क्रुझर गिफ्ट दे अ, दिले गेलेले आहे. त्यामुळे अनैतिक पद्धतीने किंवा बेकायदेशीरपणे अ, ही कंपनी इंदापूर तालुक्यामध्ये असे काम करत आहे आणि त्या विरोधात ते त्यांनी एन पी इन्फ्राच्या विरोधात आंदोलन पुकारले होते आणि त्याचा विरोध म्हणून राष्ट्रवादीच्या हजारो कार्यकर्त्यांनी अतुल खुपसेंच्या विरोधात दांडा काढला होता आणि त्याच अतुल खुपसेंच्या नावानं आज एन पी इन्फ्रा कंपनीच्या साईटवरती एकाच नंबरच्या दोन गाड्या चालत आहेत मित्रांनो. एकाच नंबरच्या दोन गाड्या म्हणजे आपण ह्याच्या मागे बघितलं आहे तर आपण पिक्चर बघतो, राम राम श्याम, गीता सीतावर गीता, अशा डबल रोल जे असतात ना तशी पद्धत झालेली आहे आता मित्रांनो या ठिकाणी. म्हणजे कसं आहे मित्रांनो की डबल रोल एखाद्या हिरोचा जर डबल रोल असला एखाद्या फिल्ममध्ये तर हिरोईन फसते आणि एखाद्या विलन म्हणजे डाकूचा जर डबल रोल असला तर मग मात्र तो डाकू काय करतो की एखाद्याचा खून करतो आणि परत सांगतो की तिथं मी नव्हतोच, मी सीसीटीव्ही फुटेज धावतो म्हणतो, मी बघा दुसरीकडे होतो, मी कुठं होतो तर दुसरीकडे होतो, असं एकंदरीत धावलं जातं. तसं त्याच पद्धतीनं एखाद्या ह्या हायवा गाडीकडून एखाद्याचा जर अपघात झाला, त्याच्याकडून काय दुर्दैवी घटना घडली तर दुसरी गाडी त्या ठिकाणी सीसीटीव्ही फुटेजच्या आतमध्ये असणार आणि तिथं सांगितलं जाणार की ही गाडीच नव्हती, ही गाडी आमची सीसीटीव्हीच्या कॅमेऱ्यात बघा कुठं होते गाडी. अशाच प्रकारे मित्रांनो ह्या ठिकाणी हे होणार आहे. आणि ह्या एन पी इन्फ्राचे इतके बेकायदेशीररित्या काम चालू असताना सुद्धा याच्यावरती फक्त रडकीचे डोळे पुसल्यागत कारवाई होते मित्रांनो, नाहीतर शासन प्रशासन एका ह्याकडे काही लक्ष देत नाही. मग विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे असतील ते सुद्धा काही करू शकत नाहीत, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील असतील ते सुद्धा काही करू शकत नाही आणि लोकसभेच्या लोकप्रतिनिधी आपल्या खासदार सुप्रिया सुळे असतील ते सुद्धा काही, आता त्यांचं तरी झालं पाच वर्ष ते निवडून आले, आता ते गप बसणार, त्यांच्या त्यांच्या ते म्हणणार आता मी निवडून आले, आता मी कशाला काय गोष्टी करू. आता विधानसभेची निवडणूक आली त्यामुळे हर्षवर्धन पाटील हे म्हणणार आता मी कुणाला वाईट होऊ, दत्तात्रय भरणार म्हणणार, दत्तात्रय भरणे सुद्धा म्हणणार आता की मी कुणाला वाईट होऊ, त्यामुळे ते ह्या गोष्टीकडे आता काय लक्ष देणार नाहीत. परंतु पोलिसांची कारवाई याकडे एक छोट्या पद्धतीने कारवाई होणार, त्यामध्ये एन पी इन्फ्राचे या यांच्या कारवाईमध्ये एन पी इन्फ्राचे नाव कुठेही येणार नाही, त्याचा जो मॅनेजर आहे प्रजापती त्याचंही नाव कुठे येणार नाही, हे मात्र तितकंच नक्की आहे. पण आपण बघतो इतके बेकायदेशीररित्या काम चालत असताना पुन्हा एकदा आपण यांचे नंबर धावतोय, पुन्हा एकदा लोकांनी या नंबर बघून घ्यावे. एकाच नंबरच्या दोन गाड्या आहेत, एम एच अकरा डी डी तेवीस एकाहत्तर. आता दुसऱ्या गाडीचा आपण बघतोय, पुन्हा एकदा आपण वारंवार धावण्याचा प्रयत्न करतोय. आपण वारंवार एन पी इन्फ्राचे इंदापूर तालुक्यातील जे बेकायदेशीर काम आहे तेच दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो कितीही धावलं काही झालं तरी काही याच्यावरती काही कारवाई होत नाही. आपण बघतोय याच्यावरती नाव सुद्धा अतुल भाऊ खुपसे पाटील आहे.
त्याही गाडीवर तेच नाव आहे. मित्रांनो, इतक्या म, बेकायदेशीररित्या इंदापूर तालुक्यात काम चालू असताना सुद्धा याकडे दुर्लक्ष होतंय. कुठं नेऊन ठेवला इंदापूर माझा हे म्हणण्याची आता अं, लोकांवरती वेळ आलेली आहे. जर ही एन पी इन्फ्रा कंपनी आणि याचा मॅनेजर प्रजापती यांना मोठा राजकीय वरद हस्त असल्याशिवाय किंवा कुठल्या तरी राजकीय नेत्यांच्या संगनमताने हे चालल्याशिवाय अं, ह्या घटना घडणार नाहीत, हे इतकं मात्र खरं आहे. आपण कितीही दावण्याचा प्रयत्न केला तर हे वारंवार हे होत आहे, परंतु आम्ही पत्रकार आहे मित्रांनो, आमचं काम आहे की अं, बेकायदेशीररित्या जे काम चालू आहे ते दाखवण्याचा आमचा प्रयत्न अं, चालूच राहणार आहे मित्रांनो. परंतु एक वेळ अशी येईल की जनता याच्या वि- यांच्यावरती आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, हे होते एन पी इन्फ्राचे कारनामे. आपण हे एन पी इन्फ्राचे कारनामे पुढेही दावत राहणार आहे. तत्पूर्वी आपण इथंच थांबतोय. धन्यवाद.